नमस्कार मित्रांनो, दोन दिवसापूर्वीची घटना आहे कांदिवली चारकोप भागातली. येथील एअरटेल गॅलरीमध्ये एक युवक आपला प्रॉब्लेम घेऊन गेला होता. पण इथं आहे ना घडलं भलतंच. इथं काम करणारी एक महिला त्या युवकासोबत उद्धटपणे बोलू लागली. युवकाने त्या महिलेला मराठीमध्ये बोलण्याचा आग्रह केला तर तिने या युवकासोबतच हुज्जत घातली. हा युवक तिला म्हणे की महाराष्ट्रामध्ये जर राहायचं असेल ना तर marathi यायलाच पाहिजे. त्यावरती ती महिला म्हणे की क्यों आनी चाहिए marathi, किधर लिख के रखा है क्या maharashtra में marathi आनी चाहिए, तुमने maharashtra खरीद के रखा है क्या?
तुम्ही कोण?
मेरा ऐसे मांगा है, एक मिनट रुक जाओ, रुक जाओ.
हा, बाजूला तुम्ही बाजूलाच राहा.
अरबाज सर, अरबाज सर, ये देखो, एक कस्टमर वीडियो बना रहा है, बोल रहा है maharashtra में रहना तो marathi बोलो, ऐसा बोलता है चिल्ला चिल्ला के.
हा. हा, तुमच्या सरांना बोलवा, सरांना बोलवा.
आ रहे, आ रहे, बैठो आप.
हा, बोलवा. हा, काय?
ये बोल रहे जो marathi में बोलना है कहना है, maharashtra में तो marathi बोलो.
मग marathi आलं पाहिजे, आलंच पाहिजे marathi, आलंच पाहिजे marathi.
क्यों भाई, क्यों marathi आना चाहिए भाई? आप मेरे को बता, किधर लिखा हुआ है, कहाँ लिखा हुआ है, कहाँ पे लिखा हुआ है, कहाँ लिखा है marathi आना चाहिए तो maharashtra में रह सकते हैं?
तुम्ही मला तुम्ही मला टच करू नका, तुम्ही मला टच करू नका मॅडम, तुम्ही टच करू नका मॅडम, टच करू नका तुम्ही मला.
मैं आपको कोई टच नहीं कर रही, मुझे कोई शौक नहीं है आपको टच करने का, मेरे को कोई शौक नहीं है टच करने का आपको, समझा?
हा, केला तुम्ही टच, केला टच तुम्ही. आणि आवाज कमी करा, आवाज कमी करा, आवाज कमी करा.
नहीं, ऐसे ही बोलूंगी.
हा, काय असं बोल?
हाँ, बोलूंगी ऐसे.
तुमच्या मालकीचं आहे का हे?
क्या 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 बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं आहे का? काय म्हणजे मालकीचं तुमच्या?
क्या बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं?
हिंदी में बोलो, क्या बोल रहे हो?
हिंदीमध्ये नाही बोलायचंय, मग marathi समजून घ्यायचं, marathi समजून घ्यायचं.
नहीं समझ रहे हैं मुझे, क्या बोल रहे हो आप? आप मुझे नहीं, मुझे नहीं समझ रहे आप क्या बोल रहे हो. नहीं नहीं समझ रहे मुझे, नहीं समझ रहे.
नाही, मग प्रॉब्लेम तुमचा आहे. marathi आलं पाहिजे, मग कोणतरी marathi पाहिजे ना भाऊ समजायला.
नहीं, क्यों, मेरी क्या प्रॉब्लम है? हम लोग हिंदुस्तान में रहते हैं, हम लोग हिंदुस्तान में कोई भी लैंग्वेज कोई भी बोल सकता है.
तुम्ही महाराष्ट्रात.
बघितला का बाईचा माज? यांच्यामध्ये एवढा माज येतोच कुठून? म्हणे क्यू आनी चाहिए marathi. अगं बाई, या महाराष्ट्रामध्ये राहून नोकरी धंदे करायचे असतील, तुमचं पोट भरायचं असेल ना तर marathi यायलाच पाहिजे. वरून ती बाई म्हणते नाही आहे marathi इम्पॉर्टंट, सबको marathi आना जरुरी आहे क्या? अगं इथं राहायचं असेल ना तर marathi भाषा इम्पॉर्टंटच आहे आणि ती यायलाच पाहिजे. आणि ठीक आहे, एक वेळेस समजून पण घेतलं असं की तुला marathi येत नाही, पण तू दाखवलेला माज आणि marathi भाषेचा केलेला अपमान हा नाही समजून घेतला जाऊ शकत. मुळात जे असले marathi माणसासोबत असं वागतात ना त्यांच्या चार कानाखाली वाजवले पाहिजे, मग त्यांच्यासोबत पुढचं बोललं पाहिजे. जेव्हा हा व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा महाराष्ट्रभरातून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आणि या विकृतीचा विरोध करायला समोर आली ती maharashtra Navnirman सेना मनसे. मनसेने या एअरटेल गॅलरीला धडक देत या प्रकरणी जाब विचारला. यावरती एअरटेल गॅलरीच्या वरिष्ठ कर्मचाऱ्यांनी माफी मागत एक माफीनामा सुद्धा लिहून दिला. मनसेने घेतलेल्या आक्रमक भूमिकेनंतर त्या उद्धट महिलेने माफी सुद्धा मागितली. पण फक्त माफी मागून हे थांबणार आहे का? विचार करा, मागच्या अनेक दिवसांपासून mumbai पुण्यासारख्या शहरांमध्ये marathi भाषेचा सर्रास अपमान केला जातोय. आपल्या मराठीबद्दल, जिला आपण आपली आई मानतो, तिच्याबद्दल सर्रास काहीही बोललं जातंय आणि या गोष्टींवरती आवाज उठवल्यानंतर हे लोक दोन शब्दामध्ये माफी मागतात आणि मग संपतं सगळं. या सगळ्यावरती ना सरकारने असा कायदा करावा की जो कोणीही आपल्या मराठीचा अपमान करेल त्याला कठोरातली कठोर शिक्षा करण्यात येईल. पण आपल्याला सुद्धा माहिती आहे की असले कायदे केले जाणारच नाहीत. सरकारकडे इतका वेळ कुठे आहे की ते मराठीबद्दल विचार करतील? नितेश राणेंसारखे मंत्री या ज्वलंत आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाच्या विषयांवरती बोलणारच नाहीत. फक्त हिंदू मुस्लिम विषय निघू द्या, तुमची आमची माती भडकवायला सगळ्यात पुढे तेच असतील.
मराठी भाषेचं या नेत्यांना काहीच पडलेलं नाहीये. आज praprantiya येऊन आपल्या मराठी माणसाच्या डोक्यावरती नाचताय ते आपल्या नेत्यांच्या असल्याच भूमिकेमुळे. त्यांना माहिती आहे maharashtra सध्या वेगळ्याच गोष्टींमध्ये बिझी आहे, तोपर्यंत आपण आपली दुकानं थाटून घेऊ. पण एका गोष्टीचा आनंद आहे की मनसेसारखा पक्ष तरी मराठी माणसाच्या हक्कांसाठी लढतोय. मराठी माणसावरती कुठेही अन्याय हो, मराठी भाषेचा कुठेही अपमान हो, हाक न मारता तिथे हजर असतो फक्त आणि फक्त मनसैनिक. मी मनसेचा कार्यकर्ता नाही, पण एक मराठी माणूस आहे आणि मनसे ही मराठी माणसाचा आधार आहे. तुम्ही आजपर्यंतचे सगळे प्रकरणं काढा, जिथे जिथे मराठी भाषेचा मराठी माणसाचा प्रश्न उभा राहिला ना तिथे सगळ्यात आधी मनसे पोहोचली. यांचा एकही आमदार खासदार नसेल, यांच्या भूमिका सुद्धा वेगळ्या वेगळ्या असतील, पण मराठी माणसासाठी लढण्याची भूमिका आज सुद्धा तीच आहे जी पक्ष स्थापनेवेळी होती. आणि मनसेनंतर दुसरा कोणता पक्ष मराठी माणसासाठी आवाज उठवत असेल तर तो पक्ष आहे उद्धव ठाकरेंची shivsena. या एअरटेल गॅलरीच्या प्रकरणामध्ये पण ठाकरेंच्या शिवसेनेने आवाज उठवला. महाराष्ट्रामध्ये जर तुमची दुकानं थाटायची असेल तर ऐंशी टक्के नोकऱ्या या भूमिपुत्रांनाच मिळाल्या पाहिजेत असा दमच यांनी एअरटेलला भरला. बाकीचे राजकारणी काय करताय काय नाही ते त्यांनाच ठाऊक. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये हे praprantiya येऊन आपल्या डोक्यावरती बसलेच कसे याचं आत्मपरीक्षण करण्याची खरी गरज आहे. मराठी माणूस हा एक साधा भोळा हो, कोणाला पण लगेच आपलं मानतो आणि हे नासके लोक आपला याच गोष्टीचा फायदा घेतात. या परप्रांतीयांची मुजोरी इतकी वाढली ना की यांचा आवाज आता मराठी माणसावरती चढतोय. या परप्रांतीयांनी एकदा तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये जाऊन असा माज दाखवावा, ते लोक फोडतील यांना. हा आपला maharashtra Shivshahu Phule आंबेडकरांच्या विचारांचा maharashtra आहे म्हणून कमीत कमी समजून तरी घेतोय. आणि जर आमच्याच राज्यात आमच्याच मराठीचा अपमान करायचा असेल तर तुमचं बाड बिस्तार गुंडाळायचं आणि तिकडे तुमची नीट घालायची. जय maharashtra.